मला समाजकार्याची खूप आवड आहे आणि ते समाजकार्य मी गेल्या चाळीस वर्षापासून तळमळीने करीत आहे. मी औरंगाबाद जिल्ह्यात, संभाजीनगर जिल्ह्यात जवळजवळ सत्तावीस महाविद्यालय असलेली एक संस्था स्थापन केली आहे. तीस पस्तीस शाळा आहेत आणि ह्या आमच्या ग्रामीण भागात शिऊर माझं गाव, तिथून शिऊर, वैजापूर, औरंगाबाद, मुंबई या सर्व ठिकाणी आम्ही महाविद्यालये आणि विद्यालये सुरू केले आहेत आणि ग्रामीण भागातील विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षण घेत आहेत. आमच्या शैक्षणिक संस्थेमधून प्रत्येक वर्षी वीस ते पंचवीस हजार विद्यार्थी वेगवेगळ्या प्रकारचा अभ्यासक्रम पूर्ण करून बाहेर पडतात आणि या शैक्षणिक संस्थांमुळे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक क्षेत्रात मोठी क्रांती केली आहे. आमच्या शैक्षणिक संस्थेमध्ये दहावी, बारावी, इंजिनिअरिंग, बी फार्मसी वगैरे ते कोर्स केल्यानंतर, एम बी ए वगैरे कोर्स केल्यानंतर अनेक विद्यार्थी परदेशात गेलेले आहेत. अनेक विद्यार्थी आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कारखान्यामध्ये किंवा शासनामध्ये मोठ्या पदावर काम करीत आहेत. ही अत्यंत आमच्या दृष्टीनं अत्यंत म्हणजे समाधान देणारी बाब आहे. ग्रामीण भागामध्ये मी एकोणीसशे पंच्याण्णवच्या सुमारास किसान विकास जिनिंग फॅक्टरी सुरू केली शिऊरमध्ये. त्यानंतर शंकर स्वामी औद्योगिक वसाहत सुरू केली, लोक वाचनालय सुरू केलं. आता सध्या ग्रामीण भागातल्या महिलांना आम्ही स्वावलंबी होण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण देतो, प्रशिक्षण. त्या प्रशिक्षणामध्ये त्यांना ब्युटी पार्लर, ड्रेस मेकिंग, मसाले तयार करणे, केक तयार करणे, नंतर नर्सिंग असिस्टंट अशा प्रकारचा अभ्यासक्रम त्यांना आम्ही शिकवतो आणि त्या महिला स्वावलंबी होतात, स्वतः काही व्यवसाय करतात किंवा काही ठिकाणी नोकरीला आहेत. युवकांना स्वावलंबी होण्यासाठी, युवकांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही बँकांच्या मार्फत त्यांना कर्ज मिळवून देतो, त्यांना उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत करतो. कामगार जे आहेत, बांधकाम करणारे कामगार, अशा जवळजवळ एक हजार ते दोन हजार कार्य काम कामगारांना आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची नोंदणी केली आहे कामगार आयुक्ताच्या ऑफिसमध्ये आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारची जी सरकारची योजना जे साहित्य आहे, कामगारांना साहित्य मिळतं, त्यांच्या मुलांना स्कॉलरशिप मिळते, त्यांना इन्शुरन्स मिळतो पाच लाख रुपयापर्यंत, त्यांना घरकुल मिळतं, त्यांच्या बाळंतपणाला खर्च असेल तर गव्हर्नमेंट देतं, मुलीच्या लग्नाला खर्च देत आहे. तर अशा प्रकारे त्या योजनेच्या माध्यमातून आम्ही अनेक कामगारांना जवळजवळ दोन एक हजार कामगारांना आम्ही वैजापूर तालुक्यामध्ये श एक हजार आणि औरंगाबाद शहरामध्ये अंदाज एक हजार असे दोन हजार कामगारांना आपण मदत केली आहे. अनेक अपंग व्यक्तींना, दिव्यांग व्यक्तींना जवळजवळ आम्ही एक हजार दिव्यांग व्यक्तींना त्यांना कानाचं मशीन दिलेलं आहे, त्यांना जयपूर फूटमधून त्यांना पाय दिलेले आहेत, त्यांना सायकल दिले आहेत, तीन चाकी सायकल दिले आहेत, त्यांना व्हीलचेअर दिलेले आहेत. अशा प्रकारचं कार्य सतत चालू आहे आणि दिव्यांग लोकांना आम्ही खूप मदत करतोय. तर हे कार्य जे आहे हे माझं सतत चालू आहे. आता सध्या आमच्या वैजापूर तालुक्यामध्ये आम्ही धरणातून गाळ काढत आहोत आणि हे गाळ काढण्यासाठी प्रेरणा फाउंडेशन आहे किंवा मिशन फाईव्ह हंड्रेड फाउंडेशन आहे, अशा वेगवेगळ्या शासकीय यंत्रणा सोडून अशासकीय यंत्रणातून म्हणजे एन जी ओमधून त्यांच्या माध्यमातून आपलं हे काम सध्या चालू आहे. आणि पुढे हे काम चांगलं करण्यासाठी आणि समाजामध्ये अनेक प्रश्न आहेत. आता आम्ही तळागाळापर्यंत लहान गावापासून तर मुंबईपर्यंत आम्ही जातो, मुंबईच्या झोपडपट्टीमध्ये जातो आणि औरंगाबादच्या विशेषतः मी प्रत्येक गावात गेल्यानंतर, कुठल्याही गावात गेल्यानंतर मी अगोदर दलित वस्तीमध्ये जातो, गरीब शेतकऱ्यांच्या वस्तीवर जातो, मुस्लिम वस्तीवर जातो आणि खऱ्या समस्या काय त्या समजून घेण्याचा प्रयत्न करतो. अहो, निवडणुकीमध्ये इतका पैसा खर्च करतो आपण, अरे कित्येक लोकांना घर नाही राहण्यासाठी कुठल्याही गावात जर आपण गेलो तर जवळजवळ पंधरा ते वीस टक्के लोक असे आहेत की त्यांना घर नाही आहे. मुलांना शिक्षणासाठी पैसे नाही आहेत, म्हणून नववी दहावीपर्यंत मुलं शिकतात, कॉलेज सोडून देतात. आजारी पडला घरातला एखादा सदस्य, कुटुंबात सदस्य, त्याला योग्य प्रकारे मदत मिळत नाही, आर्थिक मदत मिळत नाही. आम्ही गावोगावामध्ये कॅम्प घेतो, प्रत्येक पंधरा दिवसातून आम्ही एक कॅम्प घेतो आणि या कॅम्पमध्ये <clears throat> शरीराचे काही आजार असेल त्या संबंधित तपासणी करून औषधोपचार करणं, याशिवाय डोळ्याचं कॅटरॅक्ट ऑपरेशन आपण करून घेतो. प्रत्येक महिन्याला आम्ही शंभर एक ऑपरेशन करतो आणि हे ऑपरेशन जे आहे लायन्स क्लब ऑफ औरंगाबाद चिकलठाणा या हॉस्पिटलमध्ये होतं आणि दुसरं तुळशी I hospital Nashik, या दोन्ही हॉस्पिटलच्या गाड्या व्हॅन तिथे येतात, डॉक्टर तिथे येतात, तपासतात आणि जे कॅटरॅक्टच्या ऑपरेशनसाठी परिपक्व झालेले आहेत अशा पेशंटना घेऊन जातात आणि दोन दिवसांनी त्यांना ऑपरेशन परत आणतात. हे आमचं काम गेल्या जवळजवळ सात आठ दहा वर्षांपासून चालू आहे कॅटरॅक्टचं आणि आरोग्य रोग तपासणी तर मी गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून करतो. ते अशा प्रकारचं कार्य समाजामध्ये खूप अज्ञान आहे, त्यांना योग्य मार्गदर्शन कोणी करत नाही. हजारो तरुण बे बेकार आहेत, हजारो तरुण मुली मुलं बेकार आहेत, काही पार्ट टाईम आहेत. अहो, सरकारी आकड्याप्रमाणे फक्त पाच टक्के लोक दारिद्र्यरेषेखाली आहेत. आता समाजामध्ये आपण बघितलं किती लोक आहे, चाळीस पन्नास टक्के लोक दारिद्र्य दारिद्र्यरेषेखाली आहेत. या देशामध्ये साठ टक्के संपत्ती पाच टक्के लोकांच्या हातात आहे आणि त्या पाच टक्क्यामध्ये उद्योगपती आहे, राजकारणी आहे. आणि पिढ्याने पिढ्या तुम्ही एकाच उमेदवाराला पंचवीस वीस वर्ष खासदार करतात, एकाच उमेदवाराला पंधरा वर्ष खासदार करतात. अमेरिकेच्या घटनेमध्ये तरतूद अशी आहे की अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष दोन टर्मपेक्षा जास्त राष्ट्राध्यक्ष राहू शकत नाही.
बराक ओबामा इतका चांगला राष्ट्रपती होता, मला खूप आवडतो तो. तो दोन टर्म प्रेसिडेंट होऊ शकत नाही, तशी घटनेमध्ये तरतूद केली आहे. प्लेटो नावाचा एक मोठा फिलॉसॉफर होऊन गेला, तत्ववेत्ता, राजकारणामध्ये तत्ववेत्ता होता. सॉक्रेटिस हा त्याचा गुरु होता. आणि प्लेटोने सांगितलेलं आहे की राजकारण जर करायचं असेल देशाच्या भल्यासाठी, समाजाच्या भल्यासाठी, तो राजकीय व्यक्ती जी आहे, आमदार, खासदार, मंत्री, तो उच्च शिक्षित असावा, त्याने वयाच्या पन्नासाव्या वर्षी राजकारणात पडावं आणि तो अविवाहित असावा. असे तीन सूत्र प्लेटोने सांगितले. प्लेटो हा जगातला मोठा तत्ववेत्ता होता. आता मी दोन तत्वामध्ये मी बसतो बरोबर. माझं वय पन्नास पेक्षा जास्त आहे आणि माझं उच्च शिक्षण आहे. मी बी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे, एम बी ए आहे, डिलिट आहे. माझं सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्य बघून अमेरिकेच्या विद्यापीठाने मला डिलिट दिलेली आहे. एवढा मी उच्च शिक्षित आहे. आणि आता जे उमेदवार आहेत आपले, त्यांची शैक्षणिक पात्रता बघा, त्यांना वाचायला सांगा, संसदेमध्ये दोन वाक्य इंग्लिशमध्ये बोला, काय चाललं देशामध्ये, काही नाही. हो, आपल्या देशाचं राजकारण इतकं विचित्र झालं. राजकारणातून पैसा कमवायचा वाईट मार्गाने आणि तो पैसा पुन्हा निवडणुकीमध्ये खर्च करायचा, पैसा आणि सत्ता, अशा प्रकारचं दुष्टचक्र चालू आहे. तर माझी मतदारांना अशी विनंती असेल की बाबांनो जरा डोळे उघडा आणि चांगला उमेदवार त्याला मतदान करा. अशा प्रकारची भूमिका घेऊन मी या लोकसभेच्या निवडणुकीचा फॉर्म भरत आहे, उमेदवारी करत आहे.
निवडून आल्यानंतर कोणती पार्टीमध्ये तुम्ही हे करणार?
हा, मी जनतेचा सल्ला घेईल, मतदारांना विचारेल की आता काय करायचं.
निवडून आल्यानंतर इम्तियाज जलील बद्दल काय बोलणार?
मला कोणाविषयी काही बोलायचं नाही. का हो,
हो बरोबर. वीस वर्षे यांनी काय केलं नाही आणि पाच वर्षे त्यांनी काय केलं नाही.
आपण कोणाविषयी काही बोलायचं नाही. कसं वैयक्तिक मला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही आहे, कारण वैयक्तिक संबंध आपले सगळ्याशी चांगले आहेत. फक्त मला जे सांगायचं मी सांगितलं की काय करतात. आता जलील साहेबांशी तुम्ही विचारलं, ते आमचे चांगले मित्र आहे, मला ते खूप मानतात, पण त्यांनी औरंगाबाद जिल्ह्यात काय केलं काम, म्हणजे औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये ग्रामीण भागात काय केलं, मला तर काही आठवत नाही कुठे वैजापूर तालुक्यात पुढे काय काम केलं किंवा काय. ठीक आहे, औरंगाबाद शहरात त्यांनी केलं असेल, पण ही ती व्यक्ती उच्च शिक्षित आहे, समजदार आहे. त्यांनी आदर्श बँकेमध्ये जे घोटाळे झाले, जे डिपॉझिटर्स ठेवीदार त्यांचे पैसे बुडाले, त्याविषयी त्यांनी खूप प्रयत्न केले, याविषयी आम्हाला त्यांचा अभिमान आहे. परंतु ज्या प्रकारे काम करायला पाहिजे खासदार, ते त्यांनी काम केलेलं नाही आहे. समाजामध्ये अनेक मुलं, अनेक मुली शिक्षणापासून वंचित आहेत. त्यांच्या पालकांना शिक्षणाविषयी माहिती नसते, ते योग्य प्रकारे मार्गदर्शन करू शकत नाहीत आणि पालकांनी मार्गदर्शन न केल्यामुळे किंवा आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे मुलं मुली शिकू शकत नाही. तर अशा सर्व मुलांना, मुलींना, युवकांना उच्च शिक्षण देण्याचा माझा प्रयत्न गेल्या चाळीस वर्षांपासून चालू आहे आणि यापुढे मी लोकसभेमध्ये निवडून आलो तर मी मोठ्या प्रमाणात करेल. हे मोठं भ-, भव्य काम करायचं आहे, असं चिगरपट्टी काम करायचं नाही आहे. फक्त कार्यकर्ते सांभाळा, आणि धिंगाणा घाला, अशा प्रकारचं कार्य आपल्याला करायचं नाही आहे. विधायक कार्य करायचं, न भूतो न भविष्यती.
तुमच्या समोर कोणता उमेदवार आहे?
माझ्यासमोर आता तीन मुख्य उमेदवार आहेत. चंद्रकांत खैरे साहेब आहेत, आता आपले भुमरे साहेब आले, जलील साहेब आहेत.
टफ देणार तुमची कोण कोणासोबत हे चालणार?
असं काही सांगता येत नाही. या तिघे तिघाही प्रबळ उमेदवार आहेत. तर आपलं टक्कर किंवा असं काही नाही आहे. सगळ्यासमक्ष आपलं जनमत आपल्याला मागायचं आहे. टक्कर किसके साथ नाही आहे. औरंगाबाद लोकसभा या मतदारसंघामध्ये आरोग्याचा मोठा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न आहे, घरकुलाचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे. आरोग्याविषयी असं आहे की समाजामध्ये एवढं अज्ञान आहे आरोग्याविषयी की लोक त्यांचा बी पी तपासत नाही, शुगर तपासत नाही आणि एकदम अटॅक येऊन माणसं मरतात. अरे तरुण माणूस गेला चाळीस वर्षाचा, कशाने गेला? Heart attack. Heart attack काही आपोआप येत नाही, लगेच येत नाही एका क्षणामध्ये, एका दिवसात. तो अनेक दिवसापासून त्याच्यावर परिणाम होत असा हृदयावर, ते चेक कोणी करत नाही. त्याविषयी समाजात जागृती करणं आणि त्यांना प्राथमिक इलाज जो आहे तो तात तात्काळ उपलब्ध करून देणं, प्रिव्हेन्शन, हा मोठा प्रश्न आरोग्याचा आहे. शिक्षणाचं मी बोललो मगाशी, घर आहे घरकुलं नाही, प्रत्येक गावात घरकुलाचा प्रश्न आहे. तर असे सगळे प्रश्न आपल्याला मोठ्या प्रमाणात सोडवायचे आहेत.